दुर्गम, अतिदुर्गम भाग असलेल्या गडचिरोली जिल्हा हा माओवाद्यांचा संवेदनशील जिल्हा आहे. येथील जनतेच्या मनात दहशत निर्माण करण्यासाठी आणि आपले अस्तित्व दाखविण्यासाठी माओवाद्यांकडून अतिदुर्गम भागांमध्ये माओवादी स्मारकांची निर्मिती केली जात होती. मात्र गेल्या काळात गडचिरोली पोलीस दलाकडून राबविल्या जाणाऱ्या प्रभावी माओवादी विरोधी अभियानामुळे जिल्ह्यातील सामान्य नागरिकांच्या मनात माओवाद्यांची असलेली भीती कमी होताना दिसून येत आहे. याच प्रकारे माओवाद्यांच्या भूतकाळातील हिंसाचाराचे प्रतीक असलेले कटेझरी हद्दीतील दोन ते तीन वर्ष जुने कटेझरी व मर्मा जंगल परिसरात माओवाद्यांनी उभारलेले स्मारक गडचिरोली पोलिसांनी नष्ट केले आहे. कटेझरी येथील तीस सप्टेंबरला पोलीस पथक आणि एस आर पी एफच्या जवानांनी कटेझरी व मर्मा जंगल परिसरात अभियान राबवित असताना जंगल परिसर शोध अभियान राबविते वेळी सदर जंगल परिसरात दोन ते तीन वर्ष जुने असलेले माओवाद्यांनी उभारलेले दोन स्मारक दिसून आले. सदर दोन्ही माओवादी स्मारक हे मागील काही वर्षापासून अस्तित्वात होते. सदर माओवादी स्मारकांची बी डी डी एस पथकाने तपासणी केल्यानंतर दोन्ही स्मारके पाडून टाकण्यात आले असून ते उद्ध्वस्त करण्यात आले आहेत. तसेच स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने सदर दोन्ही स्मारक उद्ध्वस्त करण्यात आले असून त्या ठिकाणी शांततेचे प्रतीक म्हणून वृक्षारोपण करण्यात आले आहे. सदर कारवाई गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक एम रमेश, अप्पर पोलीस अधीक्षक सत्यभाई कार्तिक, अप्पर पोलीस अधीक्षक गोकुल राज यांनी केले.